आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. एक मिनिटाची शांतता आणि म्हातारा पुन्हा ओरडला, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. पुन्हा एक सेकंदाची शांतता आणि म्हातारा पुन्हा गरजला, आपला भारत देश. मी समोरच बसलेलो होतो. मी विचार करायला लागलो की पुढचं वाक्य नाही आठवलं तर मागचं वाक्य डबल म्हणण्याची पद्धत आहे, पण दोनदा चारदा पाचदा झाल्यानंतर मग माझी ट्यूब पेटली की म्हातारा पुढं का सरकत नाही, 47 मध्येच का घुटमाळतोय. चारदा पाचदा झालं आणि मग मी बारीक निरीक्षण करून पाहिलं तर माझ्या म्हाताऱ्याचा मित्र नामदेवराव खाली पब्लिकमध्ये बसलेला होता आणि तो तंबाखू खात होता आणि माझ्याही म्हाताऱ्याला तंबाखू खायचं व्यसन. तो नामदेवराव खालून माझ्या म्हाताऱ्याला चिडवायला लागला होता. तो तंबाखू चोळायचा आणि नेमका म्हातारा 47 पर्यंत आला की नामदेवराव खालून खुणवायचा. असं म्हटलं की म्हातारा दिवस भाषण जायचं घसरून आणि तंबाखू लक्ष द्यायची. दोनदा तीनदा झाला, आता बाजूला जाऊन तर काही तंबाखू खाता येत नाही. मग म्हाताऱ्याने विचार केला की नामदेवरावला घडवली गेली पाहिजे. आणि मग म्हाताऱ्यानं पुन्हा त्याच्याकडे न पाहताच भाषणाला सुरुवात केली. हे इंग्रज, हे गोरे, हे काय आमच्या देशामध्ये एसटीत बसून आले का कारमध्ये बसून आले का पायी आले? नाही, हे इंग्रज आमच्या देशामध्ये आले असे विमानातून उडत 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 आमच्या देशात आले आणि आमच्या देशात आल्यानंतर आमच्या समुद्र किनाऱ्यावर हे इंग्रज असे उतरले. उतरल्यानंतर त्यांनी या देशामध्ये ईस्ट इंडिया नावाची कंपनी सुरू केली आणि ईस्ट इंडिया नावाची कंपनी जशी सुरू झाली तशी या देशातील अनेक संस्थानिक ते इंग्रज टिपून टिपून असे बाजूला काढायला लागले. जसे जसे संस्थानिक कमी व्हायला लागले तसं तसं आमच्या देशातील काही सुजाण नागरिकांना ते कळलं की ही इंग्रजांची काहीतरी खराब चाल आहे जी आमच्या देशाला घातक आहे. आणि ती जी जाणकार मंडळी होती त्या जाणकार मंडळीने विचार केला. ती मंडळी म्हणजे कोणती? त्या काळातली ती पुढारी मंडळी, पांढऱ्या टोपीवाली मंडळी की जी या देशासाठी झटत होती, ती मंडळी अशी घराच्या बाहेर निघाली आणि अशी जनतेमध्ये मिसळली. आणि मग जनतेची आणि त्या सैनिकांची अशी खलबत सुरू झाली. ही खलबत ज्यावेळी सुरू झाली ती खलबत त्या इंग्रजांना सहन झाली नाही आणि म्हणून त्या इंग्रजांनी आमच्या त्या सैनिकांवरती असा लाठी हल्ला केला. लाठी हल्ला करून सुद्धा आमच्या भूमिगत कारवाया चालत होत्या. म्हणून त्या इंग्रजांनी त्या सैनिकांची सामाजिक कोंडी करण्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिक कोंडी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या सैनिकांना असं चिमटीत पकडलं आणि जसं पकडलं तसं तुरुंगात डांबलं. आणि मग महात्मा गांधी पेटून उठले आणि इंग्रजांना ठणकावून सांगितलं, चले जाओ.
धन्यवाद. मग निर्व्यसनी माणसावर जर असा डाग लागू शकतो तर जो व्यसन करतो त्याचे काय हाल होते ते विचार करा माय बापो. म्हणून कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. व्यसनमुक्त समाज ही काळाची गरज आहे. म्हणून आपल्याला विनंती करतोय, आपल्या समोर एक सुंदरसा भारूड घेऊन येतोय. कोण आहे दशरथ शुभम घोणे यांच्यातर्फे 101 रुपये मिळाला. पार्टी आभारी, धन्यवाद. आणि म्हणून मी आता आमच्या आया बहिणींसाठी एक सुंदरसं भारूड सादर करणार आहे. तुमच्यासाठी आहे आई, नीट लक्ष देऊन ऐका. आणि या भारुडात मी बक्षीस पण वाटणार आहे. जिला बक्षीस घ्यायचं असेल त्या माऊलीनं माझ्याकडून बक्षीस घ्या, बक्षीस मात्र घ्या. करायची ना सुरुवात तुमच्यासाठी भारुडाची? तुमच्यासाठी भारूड सादर करणार आहे. आई लखायचा हे स्त्रिये तू कन्या भगिनी विश्वरूप तू माता, हे स्त्रिये तू कन्या भगिनी विश्वरूप तू माता, या सगळ्या जगाचे जगतजननी तू आहेत माते. म्हणून तुला मला प्रश्न विचारायचा आहे. हे स्त्रिये तू कन्या भगिनी विश्वरूप तू माता, अगं तुझ्या मनाची दार लावून बसलीस का ग आता? बय्ये दार उघड, बय्ये दार उघड. हीच हाक दिली होती एकदा राजमाता जिजाऊंनी महाराष्ट्राला. माता जगदंबेला हाक दिली होती, बय्ये दार उघड, माझ्या स्वराज्याचा स्वराज्य करणारा एक महान पोटीपुत्र येऊ दे. कारण त्यावेळी यवनांचा अत्याचार चालला होता या महाराष्ट्रावर. पण आता मात्र तुम्हालाच भीक मागायची गरज आलेली आहे. आई, माझ्यासारखा भक्त तुमच्या पुढे भीक मागतोय. त्यावेळी भीक मागितली होती एका शूराची, एका वीराची. पण आताही तुम्ही तुमच्या मनाची दारं लावून बसलेला आहात, म्हणून तुमच्या पुढे भीक मागायची आहे. कारण 10 अवतार तुझं देखता झाले. कुणाच्या पोटी जन्माला आले 10 अवतार? आभाळातून पडले का जमिनीतून उगवले? कुणाच्या पोटी आले? 10 अवतार तुझ देखता जन्माला आले. ब्रह्मा विष्णू महेश तुझं देखता निमाले. ऋषी मुनी गणगंधर्व तुझ्याच पोटी आले. आणि 11 रुद्र आई तूच जन्माला घातले. मग निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव कोण सांगाय आले.
28 युगे झाले चक्रवर्ती, 28 युगे झाले चक्रवर्ती, कौरव पांडव गेले दादा बहुत नेलो किती. अरे 56 कोटी यादव गेले कोणे पंथी, आणि तुम्ही आम्ही जाऊ मागे कोणी ना कोणी राहायला आलं का बाबा?
राहते.
मला सांगा, कोणी अमरत्वाचा पट्टा बांधून आला का? कोणी राहायला नाही आला. जी सृष्टी जन्माला आली ती मरणारच आहे. मग जन्माला आलेला जर प्रत्येक जण मरणार आहे तर माझ्या मातांनो, का तुम्ही तुमच्या पोटामध्ये मुलीच्या गर्भाची हत्या करता? का तिला जन्माला येण्याच्या आधीच मारून टाकता? का तिला जन्माला येऊ देत नाही? जर ती आज जन्माला नाही आली तर उद्या सांगा ना, तुमच्या पोटी कुठं सावित्रीबाई जन्माला येणार आहे? कुठं तुमच्या पोटी राजमाता जिजाऊ जन्माला येणार आहे? तुम्हाला फक्त वंशाचा दिवा पाहिजे आणि वंशाच्या दिव्यासाठी म्हातारपणाच्या काठीसाठी आम्ही मरमर करणारी माणसं. आज या महाराष्ट्रामध्ये स्त्री भ्रूण हत्या एवढी मोठी झाली की पुरुषांची मुलींची संख्या कमी पडली. उद्या बायका नाही मिळणार, नाही मिळणार बायका. आणि ज्यावेळी बायका नाही मिळणार त्यावेळी केवढा अराजकत्वाचा माझ्या याचा विचार करा माझ्या मायबाप हो. म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की 56 कोटी यादव गेले कोणे पंथी, तुम्ही आम्ही जाऊ मागे कोणी येणार राहते. म्हणून सांगतो आई, मला सांगा ना, तुमच्या पोटामध्ये जे बाळ जन्माला येतंय, जो गर्भ राहतो अचानक राहतो का? चार पाप करता तुम्ही. ज्यावेळी एक स्त्री भ्रूण हत्या होते त्यावेळी त्यावेळी चार पाप होतात. पहिलं पाप, ते तर काही बळजबरी येत नाही. तुम्ही पती पत्नींनी त्याची आराधना करून त्याला आमंत्रण दिलेलं असतं. आणि आमची संस्कृती आहे. कोणची संस्कृती आहे दादा आमची? अतिथी देवो भव. आमच्या घरी जर कोणी पाहुणा आला तर त्याला देव म्हणून आम्ही त्याची पूजा करावी. अतिथी देवो पूर्वी होतं हे, अतिथी देवो भव प्रत्येकाच्या घरात लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर माणूस प्रगत होत गेला आणि जसा जसा प्रगत होत गेला तसं ते अतिथी देवो भव पुसलं गेलं. मग घरामध्ये भिंतीवर आलं welcome, फक्त welcome, तुमचं स्वागत असो, बाकी काही मागू नका. पुण्यामध्ये जर गेलं तर जेवायचं का तुम्हाला, का चहा घेणार असं विचारलं की आम्ही काय सांगावं पाहुणे माणसांनी, welcome. आणि आता तर तेही गेलं. आमची नैतिक पातळी एवढी घसरली माय बाप हो की आता बंगला चांगला आहे, बंगल्याला समोर मस्तपैकी वॉल कंपाऊंड आहे, वॉल कंपाऊंडला एक मस्तपैकी गेट आहे आणि गेटच्या दरवाज्यावर पाटी लटकलेली आहे, सावधान कुत्रा चावेल. इतकी नैतिक पातळी आमची घसरली.
पण ज्यावेळी आमच्या पोटामध्ये गर्भधारणा होते त्यावेळी तुम्ही पती पत्नीने आराधना करून त्याला आमंत्रण दिलेलं असतंय. तो पाहुणा बोलवलेला असतो की अरे बाबा तुझी आराधना करतो आम्ही, तुझी पूजा करतो, दोघं जण पूजा करतात, त्यावेळी तो गर्भ येतो. मग ज्यावेळी तो अतिथी देवो भव आहे तर आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला मारणं शोभतं का आम्हाला? पहिली पाप. दुसरं पाप, ते तर शरणांगत आहे, ते तुम्हाला शरण आलेलं आहे आणि शरण आलेल्याला अभय देणं ही आमची संस्कृती आहे, हा आमचा पराक्रम आहे. जैन धर्मामध्ये लिहिलेलं आहे की क्षमा वीरस्य भूषणम. मग वीराचं भूषण जर क्षमा आहे तर तुम्ही शरणांगताला मारता, किती कठोर आहात तुम्ही. तिसरा पाप, ते अनाथ आहे, हीन आहे, दीन आहे आणि अनाथ हीन दिनाचा छळ केल्यानंतर काय फळ मिळतंय याचा विचार करा माय बापू. आणि चौथं पाप आहे की ते तुमचंच रक्त आहे, तुमच्याच हाड्या मासाचं बनलेलं आहे आणि स्वतःच्या रक्ताला मारण्या इतकं दुसरं पाप कोणतंच नाहीये. म्हणून मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही अशा जर वागलात, माझ्या आईसारखे आहात तुम्ही, जर अशाच वागलात तर काय होईल? आणि एक दादा माझे ऐकावे उत्तर, आकार जाईल अवघा होईल निराकार, अरे जाती चंद्र सूर्य मग पडेल अंधकार, आणि धरित्री जाईल आकाश जाईल मग कैसा दिनकर, हे सगळं जर जाईल मग त्यावेळी काय करसाल? म्हणून सांगतो तुम्हाला की सावध व्हा, दारू घडवय दारू घडवय दारू घडवय. आणि एक शकून माझा ऐकावा संती, तुम्ही मूळ पिठी राहावे, नाव माझे आदिशक्ती. अरे त्राहे त्राहे आंबेचा व्यवहार आदिमूर्ती, आणि एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. आदिशक्ती प्रसन्न करायची असेल तर मायबाप हो, स्त्री भ्रूण हत्या बंद करा. आणि ती स्त्री भ्रूण हत्या ज्यावेळी बंद होईल त्यावेळी स्त्री पुरुष समानता राहील, आणि ज्यावेळी स्त्री पुरुष समानता राहील त्यावेळी तुम्हाला म्हातारपणाच्या सुखाचा आनंद घेता येईल. म्हणून सांगायचं आहे की आणि एक शकून ऐकावा अंती, तुम्ही मूळपीठी राहावे, नाव माझ्या आदिशक्ती, आंबेचा व्यवहार त्राहे त्राहे आदिमूर्ती, आणि एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. निर्गुण निराकार दादा बाहू माझे का कोण सांगाया आले. धन्यवाद. यानंतर एक सुंदरसं भारूड. आता एक मालिका गाजत होती बघा, त्या मालिकेवर तुम्हाला माहिती असेल आई, त्या मालिकेवर बंदी आली होती. कोणती आहे ती मालिका आता बंदी आली होती? कोकणातलं पर्यटन विभाग सुद्धा बंद पडण्याच्या मार्गावर होता त्या मालिकेमुळं.
रात्रीचा खेळ झाले.
हा, रात्रीचा खेळ चाले. त्या रात्रीचे खेळ चाले मधलं भूत तुमच्या पुढे येणार आहे आता. कोकणातली भूतालाई भारी आहे म्हणतात. त्या कोकणातल्या भूतापैकी एक भूत मराठवाड्यातलं तर बघा, मराठवाड्यातल्या भूताचा कोकणातल्या भूतावर काही परिणाम होतो का? कारण हे भूत साधं सुद्धा नाहीये, नाथांनी पाठवलेलं भूत आहे.
राम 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 म्हणा, राम राम म्हणा, राम राम म्हणा, राम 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 राम. तुम्ही राम राम म्हणा ना, राम राम म्हणा. मी तुला पुरवाला झालो.
अरे काय झालंय काय?
तुम्ही म्हणले ना भूत भूत, हा मी घामोघाम झालो म्हणून हवा घेत आलो.
ते बटणं लावा, एकदा बटणं लावा. <laughs>
राम राम म्हणा, राम राम म्हणा, राम राम म्हणा, राम राम.
अरे काय झालंय काय?
तुम्ही म्हणले ना भूत, आता भूत येईल, त्याला मोठे मोठे केस राहते, मोठे मोठे नख राहते, माणसाला घोसळून घोसळून मारून टाकतं.
हा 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 हा. नाही येणारच आहे भूत, येणारच आहे.
नका तुम्ही आता नका आणू, सकाळी ऊन पडल्यावर आणा भूत.
मग अरे उद्या गुढीपाडवा आहे बाबा, उद्या नाही आणायचं भूत.
अरे बाप, लोक मला वाटतं ना पंगत बसली की सारे बसतील आणि भूताला सारे पळून जातील आणि भूत मलाच खाईल.
हा हा. नाही एकदा भूत बघूनच घे.
नको बापा, नाही मी नाही पाहिलं, पण लोक म्हणतात म्हणून सांगतो.
बघितलं भूत तू? काय म्हणतात लोक?
मग त्याला मोठे मोठे केस राहते, मोठे मोठे नख राहते, माणसाला घोसाळतं मारून टाकतं.
तुला अनुभव नाहीये? नाही का?
नाही पण आम्ही आमच्या घरात सांगत होते ना, आमच्या घरचे सारे बसायचे, जेवण झाले की मग गप्पा मारायची, सांगायची आमची काकू मेली आणि भूत झाली,
हा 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 हा. तुमची काकू मेली?
आणि भूत झाली.
काकू मेली?
हो, ती अक्षय तृतीयाला मेली.
कधी मेली रे? अक्षय तृतीयेला मेली.
हो, या होळी पौर्णिमेला
आणि भूत कधी झाली? अक्षय तृतीयेला मेलेली काकू होळी पौर्णिमेला भूत झाली. खरे मध्ये एवढा गॅप कसा काय सोडला?
बंगालला गेले ना जादू शिकायला,
बांगलादेशात?
मग बांगलादेशाची जादू लाईफ झाली.
बरं बांग. हा, हे भुरुड बुसुक काय आहे?
हा मंत्र टाकला की माणूस जळून खाक होतो.
मंत्र टाकल्यानं माणूस जळून मरतो?
हो,
मग मंत्र टाकल्यानं जर माणूस मेला असता, मूठ मारल्यानं जर माणूस मेला असता, मूठ मारल्याने माणूस मरतो म्हणतात आमच्या मराठवाड्यात सांगतात. तुमच्याकडे आहे का निजामपूरमध्ये एखादा मूठ मारणार असला तर द्या, त्याला 50,000 रुपये महिन्याची नोकरी लावून देतो मी. आणि असे 100-200 लोक लागतात आम्हाला. अहो सांगा ना, हे मुठा मारणारे जर जिवंत असते, मंत्र मारणारे जिवंत असते, तर भारत सरकारला मिलिटरीची स्थापना करायची काही गरज होती का? हे मुठा मारणारेच बसवायची सीमेवर नेऊन, डालभर लिंबर पोतभर तांदूळ दिले की मार पाकिस्तानला मूठ. एखाद्यानं भारत माता की जय म्हणले की जे पेटून काय बा. काकू मेली ना भूत झाली, कशी काय झाले रे भूत?
ती बंगालला गेली, मग तिकडून ना होळी पौर्णिमेचा दिवस काका, सारं गाव वर्णापूर्णाचं जेवलेलं गाड झोपलेलं गाव सारं, आम्ही घरातले सारे झोपलो आणि आमच्या पलीकडून पडकं घर, पडकं घर, तिथं आली ना आमची काकू आणि मग दिला आवाज, बेटा लता,
हा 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 हा. पडकं घर होतो पलीकडून. हा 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 हा. ही लता कोण?
माझी बायको.
हा हा, तुझी बायको. मग तुझी बायको लगेच खडबडून जागी झाली असेल. लगेच समोर आत्याबाईला पाहिलं, तुझ्या काकूला पाहिलं, आणि पाहिल्याबरोबर लगेच लताबाईला मस्तपैकी आनंद झाला असेल. या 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 आताबाई या, मस्तपैकी हातपाय धुवा, गरम पाण्याने हातपाय धुवा, मग चहा करू, मग तुम्ही खाटीवर बसा, मग आपण जेवण करू, मग सकाळी मस्तपैकी गप्पा मारत बसू.
म्हणजे आता काय भूताचा सत्कार होता का तो?
मला वाटलं सासूला पाहिल्यावर सुनबाई.
अहो काका, त्या म्हाताडीनं आवाज दिल्याबरोबर, बेटा लता म्हणल्याबरोबर माझी बायको बोंबलायला लागली तेवढ्या रात्री.
हा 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 हा
माय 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 माय, मेले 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 मेले.
हा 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 बर
आता मी पत्रात झोपलो होतो बाहेर, घरातली झोपलेले झाल्या आणि सारी गल्ली गाढ झोपलेली. काका मी उठलो, वचकून पाहतो तर दचकून मिचकून कोणीच दिसत नाही.
हा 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 बर मग हा
मी म्हणलं चोप, एवढ्या रात्री काय दांगोडा लावला, देऊ का झोपायला ठेवून?
हा
माझ्या बायकोला म्हणलं तुम्ही ना काय मनात घ्यायचं नाही नाही, तुम्हाला कशाला बोलू.
मला वाटलं का माझ्या.
मग मी बोललो, पण कशाची ऐकते माझी बायको, लागले ना घुमायला.
बर मग हा
<laughs> मटन, रसा, पोळी, खीर, कोंबडा, सोडरे तात्यावर.
बायको तुझी घुमायला लागली ना ऍक्शन तू करायला लागला.
मी तुम्हाला पार्श्वभूमिका सांगत होतो.
म्हणजे तुझ्या अंगात आलं नव्हतं पण तुझ्या बायकोला भूत लागलं होतं.
नाही.
आता ते भूत कसं लागलं होतं हे तुला प्रत्यक्षच दाखवतो मी.
हा, अरे बापरे, तुम्ही बी काय बापा. ठीक आहे बाबा, तुझी माळ पाहिलं मला जादू भरलेली माळ माझ्या माझ्या गाळ्यात दे, नाही तर ती भूत माझ्या अंतरानं तर राहील.
मग येणारच आहे भूत.
अरे बाप, आता कसं कसं करून काय काय करू बापा.
आणि म्हणून नाथ महाराज सांगतात की भूत आहे ते असतं ना असावं, पण ते भूत कोणत्या प्रकारचे आहेत ते छोट्याशा भारुडामध्ये नाथ महाराज सांगतात की भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर
भूताचा बारा मोठा ग बाई, भूताचा बारा मोठा ग बाई, भूताचा बारा मोठा ग बाई, भूताचा बारा मोठा ग बाई.
झाली धडपड करू गत काही, झाली धडपड करू गत काही,
काका, ओ काका, ओ काका, याला बांधून टाका, ओ काका, याला बांधून टाका, ओ काका.
झाली धडपड.
अरे बाप, याचं तोंड कसं बापा, याचं तोंड कसं आहे?
अरे ते काय इकडे रे इकडे रे इकडे रे इकडे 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 काही करत नाही ते, काही करत नाही तुला.
ओ काका, याला बांधून टाका.
इतकं घाबरू नको तू, काही करत नाही ते, काही करत नाही
माझ्याकडे पाहू नको, तिकडे पहा, तिकडे पहा.
तुला, काही करणार नाही ते. अरे बाप, सूप चाटूचे केले देव, सूप चाटूचे केले देव आणि या भूताने धरले.
देवरसी देवरसी केसी
कसं काय मी अंधश्रद्धेच्या नादी लागतोय मला हेच कळत नाही. आणि त्या अंधश्रद्धा जपताना किती अंधश्रद्धा, या सगळ्या अंधश्रद्धेमध्ये ज्या ज्या श्रद्धा आहेत त्या श्रद्धा मी तुमच्या श्रद्धेच्या आड येत नाही. पण मला सांगा आई, श्रद्धा कशी असावी? डोळस असावी. तुम्ही पौष महिन्यातले गुरुवार करता ना, देवीचे गुरुवार कोणत्या कोणत्या महिन्यातले? हा, पौष महिन्यामधले कोणत्या? मार्गशीर्ष महिन्यातले.
मार्गशीर्ष.
हा, मार्गशीर्ष महिन्यातले. त्या गुरुवार करतात ना तुम्ही, त्या गुरुवारी काय वाटतं बरं आई तुम्ही? नेमकी त्या गुरुवारची समाप्ती होती दुसऱ्या त्या दिवशी माझा कार्यक्रम मुंबईला दामोदर हॉलमध्ये होता परळला या वर्षीच, आणि नेमकी समाप्ती होती. काय करताय तुम्ही? 21 पुस्तकं घेता घेता ना, 5-5 रुपयाले पुस्तकं ते महालक्ष्मी व्रताचे, आणि ती महिलांना वाटता. आता वाटल्यानंतर मला सांगा, त्या पुस्तकांचा तुमच्या प्रपंचामध्ये एक तरी उपयोग केलेला माऊलीनं मला सांगा. करता तुम्ही उपयोग? फक्त ते पुस्तकं घ्या.